नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण zp amravati मार्फत नवीन दोन पदाचा निकाल या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. हो मित्रांनो, zp amravati मार्फत नवीन निकाल या ठिकाणी जाहीर केलेला आहे. हा निकाल कशा प्रकारे पाहू शकता आणि या कोणत्या दोन महत्त्वाच्या पदाचा निकाल या ठिकाणी जाहीर केलेला आहे याबाबतची सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. अमरावती मार्फत जवळपास सर्वच पदांचे निकाल या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. तर आणखी आता दोन पदाचे निकाल नव्याने या ठिकाणी जाहीर केलेले आहे. पहिली पोस्ट आहे औषध निर्माता म्हणजे फार्मासिस्ट ऑफिसर आणि दुसरी जी पोस्ट आहे ते कनिष्ठ अभियंता. तर मित्रांनो, या दोन पदाचा निकाल या ठिकाणी जाहीर केलेला आहे. तर बघा हा निकाल कशा प्रकारचा लावण्यात आलेला आहे. हा निकाल तुम्ही कशा प्रकारे डाउनलोड करू शकता. तर बघा मित्रांनो, zpamravati.gov.in या साईटवर गेल्यानंतर जिल्हा परिषद भरती प्रक्रिया 2023 तुम्हाला यावर क्लिक करावं लागेल. यावर क्लिक केल्यानंतर संपूर्ण निकाल या ठिकाणी जाहीर केला जाणार आहे. तर बघा मित्रांनो, zp Amravati सरळ सेवा पदभरती 2023 कनिष्ठ अभियंता बांधकाम आणि किंवा ग्रामीण पाणी पुरवठा विभाग या पदाचा निकाल या ठिकाणी जाहीर केलेला आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता गुणवत्ता यादी, कट ऑफ मार्क्स आणि परीक्षेस हजर आणि पात्र उमेदवाराची यादी. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण गुणवत्ता यादी चेक करून घेऊ कशा प्रकारचा निकाल या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. तर तुम्हाला गुणवत्ता यादीवर क्लिक करावं लागेल. गुणवत्ता यादीवर क्लिक केल्यानंतर संपूर्ण निकाल या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. तर तुमचा एकूण 200 मार्क्सचा पेपर होता. तर बघा या ठिकाणी मेरिट कशा प्रकारचा लावण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी हायेस्ट आहे 176. तर या ठिकाणी तुम्हाला रोल नंबर पाहायला मिळणार आहे, तुमचा रजिस्ट्रेशन नंबर या ठिकाणी आहे, तुमची कॅटेगरी, तुमचं नाव आणि तुम्हाला एक्झाममध्ये 200पैकी किती मार्क्स मिळालेले हे या ठिकाणी दिलेलं आहे. तर लक्षात ठेवायचं मित्रांनो, ज्या विद्यार्थ्याला 90 किंवा 90पेक्षा जास्त मार्क्स आहे त्यांचाच निकाल तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. IBS कंपनीमार्फत तुमची परीक्षा घेण्यात आलेली होती आणि त्यांच्यामार्फत आपला हा निकाल जाहीर केलेला आहे. तर बघा मित्रांनो, ज्या विद्यार्थ्याला 90 मार्क्स मिळालेले आहेत त्यांचं पण नाव तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. टोटल 2256 विद्यार्थ्याचा निकाल या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. म्हणजे ज्या विद्यार्थ्याला 90 प्लस मार्क्स आहे, 90 किंवा 90 प्लस मार्क्स आहे त्यांचाच निकाल या ठिकाणी जाहीर केलेला आहे. तर मित्रांनो, ही फक्त कॉमन मेरिट लिस्ट आहे. तर या निकालाच्या आधारावर अंतिम निवड यादी या ठिकाणी जाहीर केल्या जाणार आहे. मित्रांनो, अंतिम निवड यादी पाहण्यासाठी ZPच्या वेबसाईटवर वेळोवेळी भेट देत राहायची. तर बघा मित्रांनो, दुसरा आणि महत्त्वाचा निकाल आहे औषध निर्माण अधिकारी म्हणजे फार्मासिस्ट ऑफिसरचा या निकाल या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. लक्षात ठेवायचं मित्रांनो, फार्मासिस्ट ऑफिसरचा निकाल या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. गुणवत्ता यादी आपण या ठिकाणी चेक करू. तर गुणवत्ता यादीवर क्लिक करायचं. 200 मार्क्सचा तुमचा पेपर होता, पण 200पैकी तुम्हाला किती मार्क्स मिळालेले आहे चेक करू शकता तुम्ही या ठिकाणी. बघा, 200पैकी हायेस्ट आहे 178. ठीक आहे, तुमचं नाव, तुमची कॅटेगरी, तुमचा रोल नंबर या ठिकाणी दिलेला आहे आणि आपला निकाल मित्रांनो या ठिकाणी चेक करत राहायचं. जिल्हा परिषद अमरावती फार्मासिस्ट ऑफिसरचा पण निकाल या ठिकाणी जाहीर केलेला आहे. कालच निकाल हा मित्रांनो लावण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, संपूर्ण निकाल हा जो आहे व्यवस्थित चेक करून घ्यायचा.
या ठिकाणी 1147 विद्यार्थ्याची नियुक्ती केलेली आहे कॉमन मेरिट लिस्टमध्ये. लक्षात ठेवायचं, ही जी मेरिट लिस्ट आहे कॉमन मेरिट लिस्ट आहे, या मेरिट लिस्टच्या आधारे तुमची अंतिम निवड यादी लावल्या जाणार आहे. ठीक आहे, तुमचं नाव या लिस्टमध्ये आलं म्हणून तुमची नियुक्ती झाली असं समजायचं नाही. फक्त ज्या विद्यार्थ्याला 90 किंवा 90पेक्षा जास्त मार्क्स आहे त्यांचाच निकाल या ठिकाणी दर्शवलेला आहे. तर मित्रांनो लक्षात ठेवा, ही जी साईट आहे या साईट तुम्ही सेव्ह करून ठेवा आणि या साईटवर तुम्ही वेळोवेळी भेट देत राहायची, यावर तुम्हाला संपूर्ण निकाल पाहायला मिळणार आहे. संपूर्ण अपडेट जे आहे ते अमरावती बाबतची या साईटवर तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो या ठिकाणी संपूर्ण कॉमन मेरिट लिस्ट जाहीर केलेली आहे. 200पैकी 90 मार्क्स जर असेल तर तुमचं नाव या ठिकाणी आलेलं आहे. तर तुम्हाला 90पेक्षा कमी मार्क्स असेल तर तुमचं नाव या लिस्टमध्ये पाहायला मिळणार नाही. तर या दोन्ही PDF जे आहे तुम्हाला आपल्या टेलिग्राम मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन.
मित्रांनो, संपूर्ण निकाल आपण या ठिकाणी पाहिलेला आहे आणि कशा प्रकारे डाउनलोड करायचा हे पण या ठिकाणी पाहिलेलं आहे. तर मित्रांनो, एवढं लक्षात ठेवायचं, हे जे निकाल लावण्यात आलेला आहे हे कॉमन मेरिट लिस्ट आहे, तुमची निवड यादी नाही आहे, कॉमन मेरिट लिस्ट लावण्यात आलेली आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना 90 किंवा 90पेक्षा जास्त मार्क्स मिळालेले आहे त्यांचे नाव तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर याची अंतिम निवड यादी सध्या लागायची आहे, ही निवड यादी काही दिवसानंतर लागेलच, त्याबाबत SMS पण तुम्हाला पाठवला जाणार आहे. तर यासाठी तुम्ही जिल्हा परिषद अमरावतीच्या वेबसाईटवर वेळोवेळी भेट देत राहायची. ठीक आहे, तर यावर आणखी अपडेट आला त्या व्हिडिओ बनवून मी तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.